आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. 5 डिसेंबर रोजी सकाळी 8च्या दरम्यान भरधाव वेगानं जाणाऱ्या टिप्परच्या धडकेनं 33 वर्षीय मोहम्मद नाजिम अब्दुल मजीद सौदागर, राहणार शाहीन कॉलनी, अकोट याचा मृत्यू झाला. पोलीस सूत्रानुसार मोहम्मद नाजिम हा मोटरसायकलनं अकोटवरून पोपटखेड इथं जात होता. त्याचवेळी समोरून गौण खनिजाची वाहतूक करणारा टिप्पर क्रमांक WB 39 A 9033 येत होता. टिप्परनं मृतक मोहम्मद नाजिमला भाऊची वाडीजवळ सामोरासमोर धडक दिली. मृतामध्ये मृतक गंभीर जखमी झाला. त्याच्या मित्रांनी त्याला तातडीनं ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. टिप्परचा चालक स्वतःहून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. त्याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून त्याला अटक करण्यात आलेली आहे. भरधाव वेग आणि अपघाताची मालिका. सातपुड्याच्या पायथ्याशी गौण खनिजांची खदाणी आहे. त्यामधून गिट्टी, डब्बर, मुरुम यांचा पुरवठा टिप्परद्वारे केला आहे. दररोज 128 टिप्परद्वारे वाहतूक होते अशी नोंद आहे, पण प्रत्यक्षात सुमारे 200 ट्रिप होत असाव्यात असा जाणकारांचा अंदाज आहे. या टिप्परचा वेग अतिशय जास्त असतो. अनेक टिप्पर परप्रांतातील आहेत. तसेच त्यांची स्थिती देखील खराब आहे. बऱ्याच चालकांकडे वाहन चालकांचा परवाना देखील नाही, त्यामुळे या मार्गावर अपघात होत असतात. पोलिसांनी व RTOनी वाहनाची तपासणी केल्यास अनेक टिप्पर कालबाह्य झाल्याचं आढळून येईल. जास्त ट्रिप मारण्याच्या नादात चालक लोकनागरिकांच्या जीवावर उठला असल्याचं दिसून येते. INDIA NEWS R7, Mohammed Juned.